नमस्कार, Satyashivay Jyotish या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण नवरात्रीबद्दल माहिती बघणार आहोत. ब्रह्मा, विष्णू, महेश एकत्र येऊन आदिशक्ती निर्माण झाली. या आदिशक्तीसाठी आपण नवरात्री साजरी करतो. या 9 दिवसामध्ये उपवास केले जातात, घट बसवले जातात. 2024मध्ये 3 ऑक्टोबरला नवरात्री चालू होणार आहेत, तर 12 ऑक्टोबरला दसरा असणार आहे. घटस्थापना मुहूर्त 6 वाजून 15 मिनिटांपासून ते 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत असेल, तर अभिजात मुहूर्त सकाळी 11 वाजून 46 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल. प्रत्येक ठिकाणी घट बसवण्याची वेगळी पद्धत असते. आज मी तुम्हाला घट बसवण्याचा पूजाविधी सांगणार आहे. सर्वप्रथम जिथे घट बसवणार आहात ती जागा साफ करून घ्यावी. रांगोळी काढून त्यावर हळदी कुंकू व्हावं. त्यावर पाट ठेवावा. पाटावरती लाल वस्त्र ठेवून त्याच्यावर विड्याची पानं ठेवून घ्यावीत. त्यावर तांदूळ ठेवा व गणपती म्हणून सुपारीचे पूजन करा. तुमच्या घरातल्या देवांची मांडणी करून घ्या. त्या देवांसमोर तुम्हाला घट बसवायचे आहेत. काही लोक टोपलीमध्ये घट बसवतात, काही पत्रावळीवरती घट बसवतात, तर काही केळीच्या पानावरती घट बसवतात. जे काही तुम्ही भांडे घ्याल त्यामध्ये तुम्हाला रानातली, शेतातली माती टाकून घ्यायची आहे. त्या मातीच्या गोल साईडनी 7 धान्य किंवा 9 धान्य मिक्स करून पेरायचे आहेत. मध्यभागी टाकू नका, कारण मध्ये घट बसवायचा असतो. काही मातीचा घट वापरतात तर काही तांब्याचा घट वापरतात. मध्यभागी घट ठेवून घ्या. त्या घटाला लाल दोरा बांधा. घटामध्ये एक सुपारी, हळकुंड, खारीक, 1 रुपयाचं नाणं घाला. ते भांडं मध्यभागी ठेवून घ्या. घटामध्ये पाणी वरपर्यंत भरून ठेवा. घटामध्ये 7 किंवा 9 विड्याची पाने लावा. गोल आकारामध्ये ही पाने लावायची व त्यावरती नारळ ठेवायचा. देवीचं स्वरूप म्हणून आपण नारळ घटावरती ठेवतो आणि त्याची पूजा करतो. पूजा करताना सर्वप्रथम गणपतीची पूजा करा. हळदी कुंकू, फुलं, अक्षता वाहा. तुमच्या घरच्या देवांची पूजा करा, त्यांनाही फुलं अक्षता वाहा. नंतर आपल्याला घटाच्या डाव्या साईडला 9 दिवस पेटणारा दिवा लावायचा आहे. हा दिवा 9 दिवस विझू द्यायचा नाही. घटाला देखील हळदी कुंकू वाहा, फुलं वाहा. घटाला 9 विड्याच्या पानांची माळ घाला. तसेच धूप दीप दाखवा. देवीची मनोभावे आरती करा. 9 दिवस आपल्याला 9 माळा घालायच्या आहेत. 7व्या दिवशी घटावर कडाकण्या बांधतात आणि दसऱ्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घट हलवायचा असतो. तुमची पूजा झाल्यावरती देवीला खणा नारळाने ओटी नक्की भरा. माझी माहिती ऐकून तुम्हाला नक्कीच कळलं असेल की घट कसे बसवायचे. या नवरात्रीमध्ये तुम्हाला व तुमच्या घरच्यांना शुभफळे मिळावीत हीच इच्छा देवीचरणी मागून या नवरात्रीच्या तुम्हाला शुभेच्छा देत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनल नक्की जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच चांगली माहिती तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद.